मित्रांनो, मंदिराचं काम पूर्ण चालू आहे, स्टार्ट केलेलं आहे आणि पाया जी आहे ना, पाया बांधून झालेला आहे. अजून कमीत कमी दीड वर्ष, एक दीड वर्ष तरी पूर्ण मंदिराचं काम पूर्ण होण्यासाठी पाहिजे. आणि सूर्य मावळत आलेला आहे आणि स्क्रीनवर एवढं भारी नजारा तुम्हाला मी दाखवत आहे. नमस्कार करो, मी टावेल लावतो भाऊ. सकाळ सकाळी व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं. हा बस. काय म्हणतो मामा? चला आता घरी कोण नाही, तुम्हाला तर माहिती आहे, काल तुम्ही कालचा ब्लॉग पाहिलेला आहे. वडील बाहेर गेलेत आज. मला एकदा सगळ्या गुरांना पाणी दाखायचं सगळ्याला. चला पाणी बिणी दाखवू सगळ्याला, तहान लागलं सगळ्या गुरांना. बापरे, लय जड आहे बापरे. बघा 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 बघा, लय पाणी नाही पेली आहे. मला वाटलं होतं लय पेली तर पेलीच नाही. अनावस. झाकण लावतो. थोडा वेळ थांबतो मस्तपैकी, मग खायला टाकतो त्यांना. काय एवढं लवकर काय खाणार नाही तिकडे. माझ्याकडे बघू राहिले बरं का तसे. मला तर वाटतंय जावं आणायला काहीतरी पेंड्या पिंड्या नाही का. चला, वैरण संपत आली आहे आमची. वडील म्हणले काल वैरण घ्यावं लागेल, तर आता घ्यावंच लागणार आहे. मग काय लक्ष नसतं जास्त, मी जास्त लक्ष देत नाही म्हणजे शेतीच्या कामाकडे बरं का. पण व मम्मी गेली याला पंढरपूरला दिंडीमध्ये, त्यामुळे मग मला लक्ष द्यावं लागतं. इमर्जन्सी नाही का, इमर्जन्सी मला लक्ष द्यावंच लागतं. लक्ष द्यायला पाहिजे, आपलं घर आहे, आपण लक्ष नाही दिलं मग कोण देईल नाही का. विषयामध्ये चला आता एक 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 पेढी सगळ्याला टाकतो, म्हणजे काय होईल, कोणालाच राग नको. Lungi dance lungi dance lungi dance. सगळ्या गुराला खायला टाकलं मी आता. तिथं तिथं दोन चार जण पहिले पाणी पाजले. आता दम लागलाय, गरम राहिला सकाळ सकाळी. पांग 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 निघला पाहिजे. राप राप. हा ओके का? आता बरं वाटायला लागलं थोडं नाही का? मित्रांनो कालचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला. काल मी पोस्ट केला आहे कालचा ब्लॉग पण, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपले भगवान बाबा. तर आता मस्तपैकी काय करतो, थोडा वेळ एकदा पिक्चर बिक्चर लावतो. आता बोर झालो मी लई. आज काय घरी काही काम नाही आहे, काल पण काही काम नव्हतं तसं, कारण घरी कशामुळे काम नाही. घरी म्हणजे मी घरी जर नसतोय, मला प्रँक शूट करायचे होते व्हिडिओ याला अहिल्यानगरला किंवा पुण्याला जाऊन, पण घरी मम्मी गेली भगवान बाबाच्या दिंडीमध्ये प पंढरपूरला आणि देवाला दर्शन घेण्यासाठी. आणि वडील एकटेच, मी आणि वडील दोघं एकटेच, दोघं घरीच येतं, दोघं एक एकटे नाहीत घरी, पण मी आणि माझे वडील दोघंच येतं. तर वडील गेले सध्या शेजारच्या गावामध्ये, थोडंसं काम लागलं नाही का, आणि एकटाच घरी आहे मस्तपैकी. आणि आता पिक्चर बिक्चर बघत बसतो, आता बोर झालो लई. तर सबस्क्राईब करा आपल्या ब्लॉग चॅनलला, सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. चला फायनली मित्रांनो मी आलो आहे गडावरती, भगवान गडावरती. आज आहे गुरुवार, तर गुरुवार गुरुवाराचं दर्शन करण्यासाठी गडावर आलो. ते झेंडा बघ कसा फडकवते बरोबर. भगवान गडावर आलो आहे, हे बघू शकता पूर्ण नजारा. तर आम्ही दोघं जण आलोत, भाऊ भाऊ, माझा भाऊ दीपक बडे आणि मी. तर गडावर सध्या एवढी गर्दी नाही गुरुवार आहे, पण थोड्या वेळाने जास्त गर्दी येते. थोडे सहा सात वाजले का लोक दर्शन करण्यासाठी येतात. आता आम्ही फायनली आलोत, हे बघू शकता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आलो गडावर. तर आता आतमध्ये जाऊ मस्तपैकी. हो नमः शिवाय. ठीक आहे मित्रांनो, हे बघा आतला नजारा पाहिलं का, एकदमच मस्त विषय.
मित्रांनो ही भगवान बाबाची समाधी आहे. तर दर्शन झालं आताच. तर आता इथं पुढं पण भीमसिंग महाराज महाराजांची समाधी समाधी आहे. तर हे असे जुन्या पुराणाचे जुन्या काळातले जे ना मस्त दरवाजे असतात किंवा रूम असतात, तिथं जे ना आतमध्ये जाण्यास परवानगी नाही सध्या. पण ते जुन्या काळांचे काळामध्ये बाबा लोक कसे राहत होते तर त्या पद्धतीचे सगळे बनावटी. हे बघा हाईट याला कमी आहे बघी, हाईट कमी याला, असं वर टेकतं डायरेक्ट डोकं. तर पण नजारा बघा, वाडा जुना वाडा पाहिले का, बाबांचं स्थळ राहणीमान सगळ्या गोष्टी. तुम्ही आता माझी मला वाटतंय माझी चौथी पाचवी बारा असेल व्हिडिओमध्ये दाखवण्याची भगवानगड नाही का. हे बघा इथून बोळे आतमध्ये जायला एक रूम, प्रायव्हेट रूम. भगवानगडावरती दर्शन करण्यासाठी नक्की या मित्रांनो, काय जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. तर बघा असं काहीतरी आहे. हे वरती जाण्याचा मार्ग. हा बाहेर आलो परत परत असं झालं. इथून इथून आत्ताच एवढ्यातच बाहेर आलोय. आणि इथं मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा इथं विठ्ठलाची मूर्ती आहे मित्रांनो. फोटो काढू म्हणून हे बघा फोटो काढा जायला. थांब पाया पडते मला एकदा. बघा मित्रांनो विठ्ठलाची मूर्ती. मंदिर बघा कसं आहे फक्त, का पाहिलं का डोकेलिटी. मित्रांनो मंदिर बघा कसं आहे. इथून मंदिराला खिडकी पण किती मोठी बघा, पाहिली खिडकी या साईडने पण आहे आणि त्या साईडने पण आहे, दोन खिडकी आता. बघा मित्रांनो भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन करून आम्ही बाहेर आलो. आणि मंदिर बघा जिथं भगवान बाबाची समाधी आहे ते मंदिर एकदमच सुंदर मंदिर आहे बघा. तर खूप जुन्या काळापासून बांधलेलं आहे पण तसंच आहे अजून नाही का. पाहिलं का? अरे भाई कोणाचं काम आहे का ते. आणि बाहेर आल्यानंतर परत ह्या साईडला आल्यानंतर असा नजारा आहे बघा इकडं, पाहिलं का. तर आता अजून मा ज्ञानेश्वर माऊली या मंदिराचं काम चालू आहे. ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या मंदिराचं काम चालू आहे. तर ते झालं ना ते मंदिर कसं आहे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. पुढं तिथं हे लागलेलं आहे पोस्टर, पण ते झालं का नंतर मग गडाची शोभा वाढू शकते, वाढणारच आहे, वाढू शकते नाही वाढणारच. हे बघा तुम्हाला दाखवतो. या प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो ते होणार ज्ञानेश्वर महाराज मंदिर श्री क्षेत्र भगवानगड. हे ज्यावेळेस झालं हे तर पूर्ण मंदिर मित्रांनो दगडाचं आहे बरं का, पूर्ण बांधकाम दगडाचं आहे, एकही याच्यामध्ये सिमेंटाचा वापर नाही, कशाचाच नाही. माती फक्त ती वेगळी प्रकारची माती आणि दगडी बांधकाम पूर्ण.
तर मित्रांनो, हे इथं आपले महंत नामदेव महाराज शास्त्री सध्या कार्यरत आहेत बाबा. आणि महत्वाचं म्हणजे ना मित्रांनो, हे बघा, हे बाबांनी वापरलेले भांडी पिंडी बघा मित्रांनो, भगवान बाबांनी वापरलेल्या वस्तूंचा संग्रह आहे सगळा. बंदूक, तलवार, भांडी, ग्लास, समया, सगळं काही आहे, काठी, त्यांचा रथ. तर बघ, ते रथ तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर रथ पण बघायला भेटेल तुम्हाला. बघा, हे रथ आहे भगवान बाबांचं, ज्यांनी त्या काळी वापरलेलं आहे. तलवार सकट काठी, म्हणजे पूर्ण साहित्य आहे थोडक्यात. आणि सध्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या जे काम चालू आहे महाराजांच्या, ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं मंदिराचं, तर ते बघा, त्यासाठी मोठं मोठं दगडांचं आ- आणून ठेवले तिकडे बघू शकता. पूर्ण काम अजून बाकी आहे. पाहिलं का, काम चालू आहे, पूर्ण काम अजून बाकी आहे. मला दाखवतो हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, हे मंदिर हे मंदिर कोणत्या दगडापासून पूर्ण तयार होणार आहे, तर तो दगड कसा बनतोय सगळं काही तुम्हाला दाखवतो. अं, इकडे हा मित्रांनो, मंदिराचं काम पूर्ण चालू आहे, स्टार्ट केलेलं आहे आणि पाया जे आहे ना, पाया बांधून झालेला आहे. अजून कमीत कमी दीड वर्ष, एक दीड वर्ष तरी पूर्ण मंदिराचं काम पूर्ण होण्यासाठी पाहिजे. आता सूर्य मावळत आलेला आहे आणि स्क्रीनवर एवढं भारी नजारा तुम्हाला मी दाखवत आहे. तर मित्रांनो, हा जे दगड आहे ना, हा राजस्थानमधून मागवलेला आहे, हा इथलचा नाही आहे, कारण मंदिराचं कामच तसं आहे. एकदा जर केलं तर कमीत कमी सालोसाल ते काम तसंच राहणार आहे. हे बघू शकता, पूर्ण पाया तयार केलेला आहे मंदिराचा. हा बघ, हे असा स्क्वेअरच्या रूपामध्ये हा दगड बनवला जातो आणि एवढा मजबूत दगड असतो मित्रांनो हा. पाहिला का, हे बघू शकता तुम्ही, मंदिराचं काम चालू आहे. अर्ध अर्ध नाही, थोडंसं म्हणजे दहा पाच टक्केच बनवलंय, आता बनवून झालंय, अजून लय मोठं काम राहिलेलं आहे. पूर्ण कामाची तयारी चालू आहे. ज्यावेळेस हे मंदिर होईल ना, ही जागा जी आहे ना पूर्ण एकदमच बदलून जाईल, पूर्ण वेगळी दिसून जाईल नाही का, ही पूर्ण एवढी जागा. भगवानगडाची शोभा फक्त त्या मंदिराने जास्तीत जास्त वाढणार आहे. ज्यावेळेस भगवानगडावर ते ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर होईल ना मित्रांनो, त्यावेळेस अं, पूर्णच मन- पूर्ण भगवानगडच चेंज होणार आहे, कारण शोभा अ- अधिक जास्त होणार आहे. कारण ते मंदिरात तसं आहे, बांधकामच तसं आहे. स्पेशल त्या मंदिर बांधण्यासाठी जे ना दगडांचा जे आणलेलं आहे दगड, ते स्पेशल राजस्थानमधून मागवले गेलेले आहेत, कारण ते पूर्ण एकदमच अं, मजबूत असं मंदिर ते तयार करणार आहेत पूर्ण. आणि खरंच मंदिर झाल्यानंतर वेगळंच वाटेल पूर्ण, त्याला कलर वगैरे मारल्यानंतर सगळ्या गोष्टी. तर हे पूर्ण गडाची पूर्ण गड बघा पाठीमागं. तर हा भगवानगड मित्रांनो, प्रत्येक बिल्डिंगला जे आहे ना कलर आहे, व्यवस्थित आहे. अं, भगवानगडाचं काम जे आहे ना, भगवानगडाचं काम झालेलं नव्हतं, पण आता पूर्ण झालेलं आहे. राहिलं होतं ते, जे जे राहिलं होतं ते पण झालंय. फक्त आता एवढं मंदिर राहिलंय, तेवढं मंदिर झालं की पूर्ण काम संपत आहे. आणि महत्वाचं म्हणजे भगवानगडावर मित्रांनो नेचर पण बघायला भेटेल तुम्हाला आल्यानंतर. पूर्ण गार्डन पण आहे अवश्य बघू शकता.
आणि या गार्डनमुळं याला भगवानगडावर पृथ्वी पृथ्वीवरचा स्वर्ग असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण गडाची शोभा झाडा झुडपांनी जास्त वाढलेली आहे. पहिले मान्य पहिले मंदिर होते नुसते, पण आता एवढं मोठं गार्डन केलंय. नारळाचे म्हणा किंवा फुलांचे सगळ्या गोष्टीचे झाडं तुम्हाला बघायला, शोचे झाडं पण येतात. म्हणजे पूर्ण गोष्टी तुम्हाला गडावरती बघायला भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे गडावर जे ना तुम्हाला जेवणाची सोय चोवीस तास असते, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला हे उजव्या हाताला जे मंदिर दिसतंय ते ऋषींचं मंदिर आहे. तर ते खूप जुन्या काळापासून मंदिर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडावरती सगळ्यात एक नंबर मंदिर विठ्ठलाचं बांधलेलं गेलं होतं. ज्यावेळेस भगवान बाबा होते त्या टायमाला विठ्ठलाचं मंदिर सगळ्यात प्रथम होतं. त्याच्यानंतर भगवान बाबा आले. भगवान बाबांनी खूपच स्ट्रगल केलं गडांसाठी, गडासाठी म्हणजे समाजासाठी खूप चांगले विचार त्यांचे होते, सगळ्या गोष्टी होत्या. समाजाला एक चांगला बोध त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर आपले भीमसिंग महाराज होते. त्याच्यानंतर आपले महंत आपले सध्या कार्यरत जे आहेत सगळे सध्या नामदेव महाराज शास्त्री इथं. म्हणजे गडाची जी आहे ना पहिल्यापासून एक गडा गडावर जे आहे ना ग गडाचं मोठं काम ते सगळ्या महाराजांनी पाहिलेलं आहे पूर्ण. आणि आता फायनली गडा एवढा मोठा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडाला साथ सगळ्या लोकांची होती आणि आहे पण अजून आणि राहणार पण सगळ्या गोष्टी. भगवान बाबांचे विचार, भगवान बाबाचे जे विचार होते ते सगळ्या लोकांचे विचार आहेत, कारण भगवान बाबांनी सगळ्या लोकांना ते विचार दिलेले आहेत आणि सगळ्यांनी ते विचार ठेवावेत असं बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे गडावर कोणत्या समाजाची हे नसती, धर्माची नाही, काही नाही, सगळे धर्माचे आणि सगळ्या समाजाचे लोक इथे येतात दर्शनासाठी, तसं काही नाही. कारण भगवान बाबा शिकवणच तशी होती मित्रांनो, सगळ्या समाजाला त्यांनी समान अधिकार दिलेला आहे. व जसं शिवरायाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे, दिला होता. तिकडे प्रसादाला दिस दिसत असेल तुम्हाला तसं त्या बाजूला तबक ते मित्रांनो स्पेशल ती एवढं मोठं जी जागा आहे ना ती प्रसादालयाची आहे. कारण इथं चोवीस तास तुम्ही म्हणले ना, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, म्हणजे तीन टाईम जेवणाची सुविधा आहे गडावरती. ही महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही कधी या जेवण करून तुम्हाला प्रसाद भेटेल शंभर टक्के. तर असं काहीतरी मित्रांनो, तुम्ही मागं बघू शकता मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा दर्शनासाठी आता तुम्हाला मी आत्ता जस्ट माझी गोष्ट झाली होती. फायनली मित्रांनो दर्शन वगैरे झालं माझं आणि निघालो आता मी परत घरी मस्तपैकी. ठीक आहे चला. फायनली मित्रांनो दर्शन वगैरे झालं, निघालो आम्ही घरी परत. हा बघा मागं भगवानगड बघतो, चला घरी. फायनली मित्रांनो मस्तपैकी आता जेवण वगैरे करतो थोड्या वेळाने. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर रोहन आला इथं काळा दिसतोय, तर ठीक आहे. तर हा ब्लॉग आवडल्यावर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनलला आपल्या. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. नमस् आपल्या टाटा.